आज आपल्या घेरडी जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने होत असलेल्या कोपरा सभेसाठी उपस्थित असलेले, ज्याने आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं आणि या भागाच्या विकासासंदर्भातली आपली भूमिका ज्यांनी आत्ता मांडली आणि सातत्यानं या भागाच्या विकासाच्या बाबतीत मतं कमी पडली, मतं जास्त पडली तरी सुद्धा जेव्हा संधी मिळाली तेव्हा या भागाची सेवा करण्याचा प्रयत्न केला ते सन्माननीय शहाजी बापू. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय बाळासाहेब एरंडे मालक, दुसरे आमचे नेते सन्माननीय भाऊसाहेबजी रुपनवर, सन्माननीय मारुती आबा बनकर, सन्माननीय बाळासाहेब काटकर, सन्माननीय सचिन देशमुख, सन्माननीय नंदकुमार दिघे, संपत्ती कोळेकर, सन्माननीय रावसाहेब बुरुंगले, सन्माननीय दिलीप सावंत, सन्माननीय शिवाजी कळंबुळे महाराज, सन्माननीय प्रशांत होलेकर, देशमुख सर, गोविंद कोळेकर, आमच्या सांगोला शहराच्या नगरसेविका, आपल्या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सन्माननीय आरतीताई बुरुंगले, सन्माननीय नवनाथ भोसले पंचायत समिती घेरडीचे उमेदवार आणि सुषमा काशीद ज्या आमच्या सोनन गणाच्या उमेदवार आहेत, या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या बैठकीच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ही निवडणूक जेव्हा अंतिम टप्प्यामध्ये आहे तेव्हा ही निवडणूक आपण का लढतोय, ही निवडणूक आमचा पक्ष का लढतोय, वास्तविक पाहता याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे.
मी आता बापू येताना माहिती घेत होतो, सातत्यानं या गटानं शेतकरी कामगार पक्षाला मदत करण्याची भूमिका घेतली. इथल्या जनतेनं आबांना सातत्यानं मदत करण्याची भूमिका घेतली. परंतु जेवढे प्रश्न या भागातनं त्या गावागावाचे प्रश्न सुटायला पाहिजे होते, ते प्रश्न मात्र या भागातले सुटले नाहीत. ही सगळ्यात मोठी अडचण या भागातल्या आमच्या सगळ्या बांधवांची आहे. निवडणूक आली की नेते येतात, उमेदवार येतात, आले की भूमिका मांडतात, काही सामाजिक भूमिका मांडतात आणि समाजाचं नाव घेऊन राजकारणही करायचा प्रयत्न करतात. परंतु एकदा निवडणूक झाल्यानंतर आम्ही या मातीचं काय देणं लागतो, या भागाचं काय देणं लागतो, या गावाचं काय देणं लागतो, या संदर्भात मात्र कधी चर्चा होताना दिसत नाही. या भागातल्या पाण्याच्या विषयासंदर्भात अनेक वर्षाचा संघर्ष बापू या भागाने केला. आता या भागातल्या पाण्याचे प्रश्न आता अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेले आहेत. बापू, आपण त्यामध्ये खूप मोठं योगदान आपण दिलेलं आहे. आणि आता या भागाच्या खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टीने काम करायचं असेल तर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ह्या सगळ्या संस्था सगळ्यात महत्वाच्या संस्था आहेत. आणि मला या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे, आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावाचा विकास करायचा असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून गावाचा विकास करायचा असेल आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गावाचा विकास करायचा असेल तर आपल्याला चांगले उमेदवार निवडून द्यायला लागतील, हे महत्वाचं आहे. त्याच्याही पेक्षा ज्या खात्यातून आपल्याला विकासासाठी पैसे आणायचे आहेत ते खातं कुठल्या पक्षाकडे आहे हेही महत्वाचं आहे. उद्या समजा तुम्ही इथनं जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला आणि ज्या पक्षाचा निवडून देताय, मला आता कौतुक वाटलं बापू, हा भाग सातत्यानं शेतकरी कामगार पक्षाचा गड म्हणून या भागाकडे बघितलं जायचं. त्या शेतकरी कामगार पक्षाला या भागातनं उमेदवार मिळू नये याच्यापेक्षा काय वाईट असू शकतं.
इथला शेकापचा कार्यकर्ता व्यथित आहे, त्याला दुःख होत आहे की एवढी मोठी ताकद आम्ही या पक्षाच्या पाठीशी उभी केलेली असताना सुद्धा या राष्ट्रीय समाज पक्षाचा इथं काही संबंध नाही, तिथं नेता कोण आहे माहिती नाही, कोण इथं काम करणार हे माहिती नाही. उद्या या भागाला वाऱ्यावर सोडणार सारखी परिस्थिती आहे. अशा पक्षाला उमेदवारी देऊन शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला दुखावण्याचं काम वास्तविक पाहता या ठिकाणी झालेलं आहे. आणि आपण सगळेजण ते पाहतोय, सगळे उघड्या डोळ्यांनी. अनेक शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्याचा मला फोन आला, काही लोक मला भेटली आणि इथं आमच्यावर अन्याय होतोय, इथं आम्हाला न्याय मिळत नाही, इथं ह्या पद्धतीचं चुकीचं राजकारण चाललंय, आपण मिळून राजकारण करू अशा पद्धतीची भूमिका काही लोकांनी माझ्याकडे बापू मांडली. पण आता मी एवढं सांगण्यासाठी तुम्हाला आलो, आजपर्यंत या गावाचा असेल, या गावातल्या सगळ्या परिसरातल्या भागाचा विषय असेल, आमच्या शेतकऱ्यांचे अनंत प्रश्न आहेत. काही लाईटचे प्रश्न आहेत, काही रस्त्याचे प्रश्न आहेत, काही आमच्या समाज बांधवांचे समाज मंदिराचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, स्मशानभूमीचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे असतील तर भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आपल्याला उभं राहावं लागेल. आणि ज्या खात्यातनं ही सगळी कामं होऊ शकतात, आपण येताना बघितलं रस्त्याची अवस्था, इथल्या वाड्या वस्तीवर रस्त्याच्या कामं अजून खूप कामं करण्यासारखी कामं आहेत. मला इथं आल्या उमेदवारांनी काय मला सांगितलं, भाऊ गटामध्ये शेतकरी बांधवांच्या लाईटीचा खूप मोठा प्रश्न आहे. आमच्या शेतकरी बांधव मोटर चालत नाही, लाईट कमी पडते, ॲडिशनल डीपी बसला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आमच्या शेतकरी बांधवाची आहे. पण कुणीही आमच्या डीपीचं काम करायला तयार नाही, कुणी शेतकरी बांधवाचं ऐकायला तयार नाही. आमच्या शेतकरी बांधवांच्या शेताला जर डीपी बसवले नाही तर मोटरा चालत नाही. आमची कधीतरी पडणाऱ्या पावसाच्या पाण्यानं आमची शेती येते, ती सुद्धा शेती करू शकत नाही. अशा पद्धतीची परिस्थिती शेतकरी बांधवांची आहे. जवळजवळ 25 ते 30 गावामध्ये डीपीची आवश्यकता आहे, डीपीची. माझा सवाल या निमित्तानं आहे, उद्या या शेतकरी बांधवांचा डीपी बसवायचा आहे. पुढचे उमेदवार जे राष्ट्रीय समाज पक्षाचे आहेत ते डीपी बसवायला कुठे जाणार? मुंबईला.
ज्या पक्षात उभं राहिले, नेते कुठं असतात ह्याचाही पत्ता नाही. या तालुक्याच्या अगदी आमदारापासून कुठल्याही नेत्यांना डीपी बसवायचा असला तर पालकमंत्र्याकडे आल्याशिवाय पर्याय नाही. मी इथल्या सगळ्या शेतकरी बांधवांना सांगतो, तुम्ही आमच्या इथल्या या बहिणीला, आरती ताईला तुम्ही जिल्हा परिषदेला निवडून द्या. तुम्ही ज्या गावात डीपी मागाल त्या गावात डीपी बसवून द्यायचा शब्द या निमित्ताने देतो. फक्त शब्द देत नाही, डीपी बसवून देतो, पण डीपी बसवायला नया पैसा लागणार नाही हेही तुम्हाला या निमित्तानं सांगतो. फक्त तुम्ही सांगा इथं डीपी बसवा, डीपी बसवून देतो. भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आपण उभे राहू. या भागातल्या जवळजवळ 9-10 डांबरीच्या रस्त्याचं काम आता शिल्लक आहे. मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे. मुख्यमंत्री सडक योजना माझ्याकडे आहे, प्रधानमंत्री सडक योजना माझ्याकडे आहे, 30-54ची सडक योजना माझ्याकडे आहे, 50-54 मधनं रस्त्याचं काम करायचं ती योजना माझ्याकडे आहे, 25-15 माझ्याकडे आहे. ज्या ज्या योजनेतनं रस्ते होतात त्या त्या सगळ्या योजना ग्रामविकास खात्याच्या आहेत. पण तुमच्या रस्त्याचे प्रश्न सोडवायचे असतील तरी सुद्धा तुम्हाला भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या पाठीशी उभं राहावं लागेल आणि तुमच्या रस्त्याची कामं करून घ्यायला लागेल. तुम्ही विधानसभेला कुणाला मतं दिलं, खासदारकीला कुणाला दिलं, बाजूला ठेवा, त्यांचं काम तुम्ही बघताय, बघताय ना कामाचं तुमचं, त्यांनी काय केलं हे बघताय. एकदा तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या कमल चिन्हावर मतदान करा, आरती ताईला निवडून द्या. एक वर्षाच्या आत तुमच्या भागातल्या सगळ्या रस्त्यांना मंजुरी देतो. या भागातले रस्ते तुमचे करून द्यायची जबाबदारी या निमित्ताने मी घेऊन जातो. पानंद रस्त्याची कामं आहेत. आता शहाजी बापूने बोलता बोलता सांगितलं की आमचे भरत गोगावले साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून या शहरातली या गावातली पानंद रस्त्याची कामं आपण मार्गी लावू. बापू जवळजवळ 25 पानंद रस्त्याची कामं या ठिकाणी करण्याची गरज आहे. त्याही पानंद रस्त्याला न्याय आपण देऊ. इथं बसलेल्या लोकांना मला सांगायचं, एकदा भाकरी फिरवून टाका, बघून टाका, एकदा काय होतंय बघा, एकदा अनुभव तर घ्या.
पालकमंत्री आला नाही तर खोटं बोलून गेला का खरं बोलला बघा. एकदा तुम्ही अनुभव घ्या आणि उद्या जे लोक इथे येऊन सभा घेणार आहेत त्यांना सांगा, तुम्ही रस्ता कुठं आणणार आहे हेही सांगा, तुम्ही डीपी कुठं आणणार आहे हेही सांगा, तुम्ही या भागात काम कुठं आणणार आहे हेही तुम्ही सांगा, कुठं आणणार काम. मग काम आणायचं असलं तर त्यांना वाया वाया माझ्यापर्यंतच पोचायला लागेल. त्याच्यापेक्षा आरतीताईचं कनेक्शन डायरेक्ट भारतीय जनता पक्षासोबत माझ्यासोबत कनेक्शन आहे. तुम्ही सांगा, आपण ते काम मार्गी लावू, ही भूमिका घेऊन काम करू. इथं मारुतीचं सभामंडप करायचं, या गावच्या मारुती मंडपाचं काम, मारुतीच्या मंदिराचं काम गेल्या अनेक वर्षापासूनचं पेंडिंग आहे. या ठिकाणी गावकऱ्यांना माझं सांगणं आहे, हनुमान भक्तांना माझं सांगणं आहे, या सभा मंडपासाठी जवळजवळ 40 ते 50 लाख रुपयाचा निधी लागतोय. मी तुम्हाला शब्द देतो की तुमच्या या मारुतीच्या सभा मंडपासाठी 50 लाख रुपयाचा निधी येणाऱ्या एक महिन्याच्या आत मंजूर करू आणि आपण त्या मारुतीच्या मंदिराचं काम मार्गी लावू. जी जी कामं या भागातनं करणं आवश्यक आहे, जे जे या भागाला देणं आवश्यक आहे, ते प्रत्येक काम आपण देण्याची भूमिका आपण घेऊ. या गावात आपण बघितलं, या गावामध्ये जलजीवन मिशनचं पाणी योजनेचं काम गावातलं चालू आहे. गेल्या अनेक दिवसापासून एवढं मोठं काम जे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आलं, मोदींच्या माध्यमातून आलं, ते कामच बंद आहे. या गावाला पाण्याची योजना पूर्ण होऊन वास्तविक पाहता पाणी मिळण्याची आवश्यकता आहे. आता ती का स्थगिती दिली, का थांबलंय, बापू बघायला लागेल. त्यामुळे ती योजना चालू झाली पाहिजे. इथल्या लोकांना पिण्याचं पाणी स्वच्छ मिळालं पाहिजे. भूमिका आहे. एवढे पैसे दिल्यावर सुद्धा ही योजना बंद का आहे? याचं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे? त्यामुळे ही पाणी योजना चालू करायची आहे, त्याहीसाठी आपल्याला काम करावं लागेल. ती आपण काम चालू करू. माननीय साहेब दर्गा इथं हायमास बसवायचा आहे, त्या हायमासचं काम पण आपण करू. नराळे गाव ते इंगोले बाबर वस्ती या ठिकाणी सभामंडपाचं काम आहे. ही छोटी मोठी कामं लिहून दिलेत. मी सांगतो एवढ्यासाठी, जरी मी राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री असलो तरी सुद्धा या भागातल्या छोट्या छोट्या कामांना न्याय मिळाला पाहिजे आणि तो ग्रामविकास खात्याच्या डीपीडीसीच्या माध्यमातूनच मिळू शकतो, अन्यथा मिळू शकत नाही. म्हणून या छोट्या छोट्या कामाचं नाव घेऊन मी या ठिकाणी आपल्याला बोलतोय. आपल्या सगळ्यांना मला सांगायचं, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, अगदी ग्रामपंचायत असेल, या सगळ्या संस्था ग्रामविकास खात्याच्या अंडर येतात. ही सगळी कामं जर आपल्याला करायची असतील, इथल्या लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर ग्रामविकास खात्याशिवाय, सरकारशिवाय पर्याय नाही. आणि सरकार भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीचा आहे आणि त्या सरकारच्या पाठीशी उभा नाही राहिला तर इथल्या कामांना न्याय मिळणार नाही.
इथल्या प्रश्नाला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना ताकदीने उभं राहायला लागेल. उद्या आमदार महोदय येतील, उद्या माजी आमदार महोदय येतील, इथं भाषणं करतील आणि सांगतील की आम्ही हे करतो, आम्ही ते करतो. पण तुम्हाला खरं सांगू, जर पालकमंत्र्यांनी आमदाराला फंड दिला नाही तर आमदार फंड सोडून नया पैशाचं काम करू शकत नाही. आणि माजी आमदाराला तर दमडी मिळत नाही, मिळती शहाजी बापूला. माजी आमदाराला दमडी सुद्धा नाही मिळत. इथे मोठं भाषण करेल, याव करेगा, त्याव करेगा, त्याव करेगा, कुछ नहीं करेगा, रात को जयकुमार गोरे को फोन करेगा. सगळे हळूच म्हणतात, भाऊ तिकडे जाऊन बोलू नका काय ते, आम्ही काम करत नाही म्हटलं लोक आमच्या मागे राहणार नाही. अरे शेवटी लोकांना काय लागतं बाबा? लोकांना काम लागतं ना. कशासाठी राजकारण असते? कशासाठी आपण एवढा जीवाच्या आकांताने पळत असतो, करत असतो? आमच्या गावाचं काम, समाजाचं काम, आपल्या लोकांना न्याय मिळावं एवढंच असतं ना. मग हे होत नसेल तर काय राजकारण चुलीत घालायचं आम्हाला? विकासाची भूमिका घेऊन जायला लागेल. म्हणून तुम्हाला सांगितलं, ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून ही सगळी कामं तुमची मार्गी लागतील आणि DPDCच्या माध्यमातून काम होईल. दोनच ठिकाणचं काम येतात, दोन्ही विभाग माझ्याकडे आहेत. त्यामुळं बिलकुल चिंता करू नका. या घेरडी गटाचा विकासाचा जो बॅकलॉग आता शिल्लक राहिला आहे तो बॅकलॉग कुणी संपवू शकलं नाही, तो बॅकलॉग आपण संपवू आणि या भागातल्या प्रश्नांना आपण न्याय देऊ, हे या निमित्तानं सांगतो. अलीकडे बघितलं, या भागात यायचं, लोकांना दम द्यायचा, दबावाचं राजकारण करायचं आणि दमबाजी करून गोरगरीब लोकांना वेठीला धरायचं काम अलीकडे चालतंय. पण मी आता सांगतोय, भलं भलं गडी जागे बांधल्यात. जर भारतीय जनता पक्षाच्या आमच्या महायुतीच्या माणसाला कोणी दम दिला, जर भानगडी केल्या, मी दम नाही देत, तुम्ही दम देऊ नका म्हणून सांगतोय. काय सांगतोय? तुम्ही दम देऊ नका, दिला तर मात्र बांधून नेईन, इथनं सोडणार नाही. आपण कोणाला वाटे जायचंच नाही, आपण चुकीचं करायचंच नाही. पण जर कोण चुकीचा वागत असेल, जर दमबाजी करून इथल्या लोकांना दहशत माजवायचा प्रयत्न करत असेल तर मात्र कोणाला सोडणार नाही, ध्यानात ठेवा.
तेव्हा आपल्या सगळ्यांना या माध्यमातून माझं एवढंच सांगणं आहे, या परिसरातला जो जो प्रश्न असेल, पाण्याचा असेल, सगळे प्रश्न असतील, आम्ही ताकदीनं आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहू. आणि यासाठी आपण आमच्या जिल्हा परिषद सदस्याचे उमेदवार आरतीताई असतील, आमचे पंचायत समितीचे उमेदवार नवनाथ भोसले असतील, सुषमाताई काशीद असतील, या तिन्ही उमेदवाराच्या पाठीशी आपण ताकदीनं उभं राहा. अनेक लोक म्हणतात, काय आहे त्यांच्याकडे, गरीब आहेत, एक मैल कोल्याचं पोरग आहे, एक असं आहे, एक तसं आहे. अरे त्यांच्याकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, त्यांच्याकडे एकनाथ शिंदे आहे, त्यांच्याकडे जयकुमार गोरे आहे, तुमच्याकडे कोण आहे? कोण आहे? अवश्य गरीब असतील, अवश्य साधे असतील, गरीब कुटुंबातले असतील, अरे पण त्यांच्याकडे मजबूत ताकदीचे नेते आहेत, मजबूत ताकदीनं या भागाचा विकास करण्यासाठी लागणारा निधी देणारी माणसं आहेत. त्यांच्याकडे कोण आहे? कोण आहे त्यांच्याकडे? कोणी नाही. तेव्हा फक्त भावनेवर राजकारण किती दिवस करणार? आता भावनेचं राजकारण बंद करा आणि विकासाच्या राजकारणाची सुरुवात करा. खूप झालं भावना, आता भावना 40-50 वर्ष भावनेवर आपण चाललो. आबांनी या भागाचं नेतृत्व केलं, या भागात कामही केलं, पण आता आपण बघतोय काय परिस्थिती आहे. त्यामुळं बापू आपण दोघं मिळून या भागाचा जो विकासाचा बॅकलॉग राहिलाय आपण पूर्ण करू आणि या भागातल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेऊ, इथल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेऊ. आपण बघतो आमचं भारतीय जनता पक्षाचं सरकार मुंबईपासून दिल्लीपासून सगळीकडे काम करतंय, सगळ्यांसाठी काम करतंय, आमच्या लाडक्या बहिणीसाठी काम करतंय. लाडक्या बहिणीला आमचे दोन भाव आहेत, एक देवा भाऊ, एक एकनाथ शिंदे भाऊ. हे दोन्ही भाऊ आमच्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपये महिन्याला पाठवतात. येतं का नाही ताई? त्यात कमाला विसरून चालेल का? बाणाला विसरून चालेल का? जे म्हणत होते आता ही योजना बंद होणार आहे, लाडकी बहीण योजना चालू राहणार नाही, आता ते कधी उद्या येणार आहे, तिथं मत मागणार आहे. भावाला मध्य सक्का भाव सुद्धा राखी पौर्णिमेला राखी बांधताना 100 रुपये टाकताना बायकोकडे बघतो 3 वेळा बघतो, 100 रुपये टाकतो. देवा महिन्याला 1500 रुपये पाठवतो तुमच्या खात्यावर. इथं आमचे शेतकरी बसले, मोदीजींचं 6000, फडणवीस साहेबाचं 6000 आमच्या शेतकरी बांधवाच्या खात्यावर येतात. आमच्या शेतकरी बांधवाचा सन्मान या निमित्तानं आमचं सरकार करतंय.
अरे, फडणवीस साहेबांनी सांगितलं, माझ्या शेतकऱ्यांचं लाईट बिल 5 वर्षासाठी माफ करणार आहे. गेल्या एक वर्षापासून लाईट बिल येत नाही. अजून 4 वर्ष आमच्या शेतकऱ्याला लाईट बिल नाही. कर्जमाफीचा निर्णय जूनमध्ये जाहीर करतो म्हणून आमच्या फडणवीस साहेबांनी निर्णय घेतलाय, तर जून महिन्यामध्ये माझ्या शेतकरी बांधवाचं कर्जमाफ होईल. कामगार बांधवांना सन्मान, गॅस नसला गॅस मिळतोय. रेशनिंगचं धान्य आपण बघतोय, जाताना मोकळ्या हाताने जायचं, येताना ठिक्क भरून घेऊन यायचं. आता रेशनिंगचं धान्य मोफत मिळतंय. काय भारतीय जनता पक्षाने करायचं सांगा? या सगळ्या योजना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून चालतात. या सगळ्या योजना सामान्य माणसाच्या योजना आहेत. अशा वेळी अशा पक्षाच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. बरीच जण म्हणतात, मग काय होते, खिशातनं देते का कोण? हे तुमचंच पैसे आहेत. हो, तुमचंच आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणले. मग तुमचं सरकार होतं तेव्हा तुमचं खिसं फाटलं होतं का? तुमच्या सरकारमध्ये का नाही शेतकऱ्याला 12,000 रुपये मिळाले? तुमचं होतं सरकार, का बहिणीला पैसे नाही मिळाले? तुमचं होतं सरकार, का लाईट बिल माफ नाही झालं? तुमचं होतं सरकार, का नाही शेतकऱ्याची कर्जमाफीचा विषय एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे काम होतं तेव्हा का नाही झालं? या सगळ्याचा विचार आपण कधीतरी केला पाहिजे का नाही केला पाहिजे? आपण बघितलं, पूर्वी अशा योजना यायच्या आणि माणसाच्या अकाउंटवर, खात्यावर माणसापर्यंत पोहोचेपर्यंत त्या योजना गायब व्हायच्या. आता दिल्लीत एक बटन दाबलं की आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसा जमा होतोय. आणि बरं परिस्थिती आहे की भारतीय जनता पक्षानं, मोदीजींनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी बदलली. म्हणून उद्या भविष्य आपल्याला आहे ते फक्त भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला शिवसेना आमच्या सोबत आहे. या पक्षाला भविष्य आहे, दुसऱ्या कुठल्याही पक्षाला भविष्य नाही. काँग्रेस आता शोधायला लागते. काँग्रेस आता शोधायला लागते. दुसरं तुम्हाला माहिती आहे काय, मी अधिकच बोलणार नाही, पण ही सगळी लोक जरी इथं आली तरी सुद्धा विकास कामाच्या बाबतीत आमच्याकडे आल्याशिवाय यांना पर्याय नाही. त्यामुळं वाया वाया आलेला विकास कधीही पुढे होऊ शकत नाही, पुरा पडू शकत नाही. आता विकास असा करायचा आहे, मुंबईतनं विकासाची पाईपलाईन डायरेक्ट घेरडीत पोचली पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगतो. आमच्या तिन्ही उमेदवाराला आपण कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबा. बाण आहे का? कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबा, बाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि 7 तारखेला तुम्ही बाणाची कमळाची काळजी घ्या. 5 वर्ष शेतकऱ्याच्या सगळ्या प्रश्नाची, डीपीची, लाईटीची, पाण्याची, रस्त्याची सगळी काळजी आम्ही करतो. एवढाच शब्द आपल्या सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.